देवपूर शनी मंदिर परिसरात पैलवान सागर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडी उत्सव उत्साहात साजरी. देवपूर येथील शनी मंदिराजवळ सागरभाऊ कांबळे पाठीराखा बहुउद्देशीय विकास संस्था नेहरू नगर मित्रमंडळ आणि एस बी के ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. हा उत्सव पाहण्यासाठी धुळेकरांनी मोठी गर्दी करीत या उत्साहात सहभाग घेतला होता. यंदा या भागात विविध देखावे सादर करीत दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी धुळे शहरात ठिकठिकाणी शेकडोंच्या संख्येने नागरिक जमा झाले होते. या दहीहंडी उत्सवात मुलींची गोविंदा पथकही सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले. डीजेच्या तालावर तरुणाईने ताल धरत दहीहंडी उत्सव साजरा केला. या दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचे संदेश, बेटी बचाव बेटी पढाव यांच्यासह रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शिवसेना प्रमुख महेश मिस्त्री, डॉक्टर सुशील महाजन, पैलवान सागर कांबळे, माजी नगरसेवक गुलाब माळी, शरद वराडे, गणेश जाधव यांच्यासह एस बी के ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष म्हणजे भगवान शंकराच्या मोठ्या डमरूला दहीहंडी बांधण्यात आली होती. पाण्याचा फवारा आणि डीजेच्या तालावर नागरिकांनी जोशात नाचत उत्सव साजरा केला. या कार्यक्रमादरम्यान एस बी के ग्रुपचे अध्यक्ष सागर कांबळे यांनी सांगितले की एस बी के ग्रुपतर्फे अनेक वर्षापासून या भागातील सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचे उपक्रम राबवले जातात. त्यात नागरिकांसाठी आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं, दहीहंडी उत्सव, गणपती उत्सव, नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येत असतात. तसेच डॉक्टर सुशील महाजन आणि महेश मिस्त्री यांनी उपस्थितांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सागर सुनील कांबळे, राहणार नेहरू नगर. सालाबादाप्रमाणे नेहरू नगर येथे धुळे शहरात सगळ्यात मोठी दहीहंडी आम्ही साज साजरा करतो आणि आमच्या दहीहंडीचं वैशिष्ट्य असं आहे की इथे सगळ्यात जास्त महिलांचा सहभाग असतो. महिलांसाठी आणि इथल्या नागरिकांसाठी आम्ही हा कार्यक्रम करत असतो. आमचं हे कमीत कमी चौथं पाचवं वर्ष आहे आणि इथे दरवर्षी आम्ही अशीच सांस्कृतिक कामं घेत असतो पाठीराखा बहुउद्देशीय विकास संस्थेमार्फत. तरी इथे सगळे जमलेल्या लोकांना, धुळे शहरातील तमाम माता भगिनींना माझ्याकडनं धन्यवाद, ज्यांनी आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवली.
आणि आम्ही असेच सांस्कृतिक, धार्मिक आणि सगळे सण करत असतो. नवरात्र असो, गणपती असो, दहीहंडी असो, कुठल्या प्रकारचं इथं व्यसन कोणी करू नये, व्यसनमुक्तीचा आम्ही इथं संदेश देण्यासाठी असा कार्यक्रम करत असतो. इथे आम्ही रक्तदान शिबिर ठेवलं होतं या दहीहंडीमार्फत. त्याच्यानंतर काही प- पथकांना सुद्धा बोलवलं होतं. दोन अडीच लाख रुपयाच्या वर बक्षीस ठेवलेलं होतं आम्ही. पण आता बघू आता कुठलं पथक फोडतं आणि ते बक्षीस कोण घेऊन जातं.
बक्षीस काय?
साधारणतः बक्षीस आहे अडीच लाख रुपये. आलेल्या इथं सगळं माझ्या माता भगिनींना, बंधूंना, सगळ्यांनी माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. इथं आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.